नमस्कार. आज अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीला अनंताचा धागा बांधल्याने काय फायदे होतात हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आज सतरा सप्टेंबर अनंत चतुर्दशीला बाप्पाला निरोप देता देता अनंताचा धागा बांधायला विसरू नका. यंदा मंगळवार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी यावर्षीच्या गणेशोत्सवाची सांगता होणार आहे. बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितले असेल, त्यालाच जोड द्या अनंताच्या धाग्याची. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंनी अनंत या नावे पूजा केली जाते व पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा मनगटावर बांधला जातो. असे म्हणतात की जेव्हा पांडवांनी द्यूतात सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूंचे हे रूप ज्याला आदी नाही आणि अंत नाही अशा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे तसे पाहता थोडे अवघड आहे. परंतु ज्यांना हे व्रत चौदा वर्ष करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर करून यश प्राप्त करावे अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करावी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केल्यानंतर अनंताचा धागा बांधला पाहिजे. या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि दैन्यातून मुक्त होण्याची शक्ती आहे. हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. त्यात चौदा गाठी असतात. हा धागा पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रियांच्या डाव्या हाताला बांधला जातो. चौदा गाठींचा धागा बाजारात उपलब्ध होतो, परंतु तसा धागा न मिळाल्यास लाल धाग्याला चौदा गाठी मारून तो धागा पूजेत ठेवावा. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून तो धागा विष्णूंच्या पायी लावून मग आपल्या मनगटाला बांधावा. त्यानंतर या चौदा गाठी भगवान विष्णूच्या प्रत्येक स्वरूपाचे प्रतीक आहेत. हे सूत्र परिधान केल्यानंतर किमान चौदा दिवस मांसाहार, मद्य तसेच शारीरिक संबंध टाळावेत असे शास्त्र सांगते. आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करून क्षणिक मोहाला बळी पडू नये यासाठी हे धर्माचरण सुचवले असावे. ज्यांनी आयुष्यात सर्वस्व गमावले आहे, जर त्यांनी हे सूत्र बांधले तर त्यांना नवीन ऊर्जा मिळते. हे सूत्र प्रत्येक सुख दुःख आणि दुःख दूर करते आणि जीवनात आनंद भरते. शक्य असल्यास अनंत सूत्र धारण केल्याच्या दिवशी उपवास ठेवा आणि श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करा. यामुळे आत्मबळ वाढते आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी सर्व काही मिळते. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.